महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा खानदेश साहित्य संघाच्या जळगाव जिल्हा अध्यक्षपदी शरद धनगर जिल्हा सचिवपदी उमेश काटे खानदेश साहित्य संघाच्या जळगाव जिल्हाध्यक्षपदी प्रसिद्ध गझलकार कवी शरद धनगर तर जिल्हा सचिवपदी ज्येष्ठ पत्रकार उमेश काटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे खानदेश साहित्य संघाचे केंद्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी या दोघांची तीन वर्षाकरिता नियुक्ती केली आहे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर फुला बागुल अहिराणी साहित्यिक सुभाष अहिरे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सयाजी पगार कवी कैलास भांबरे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रत्नाताई पाटील प्राध्यापक रमेश राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत खान्दे सचिव संघाचे केंद्रीय सचिव रमेश बोरसे यांच्या हस्ते या दोघांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय शरद दनगर यांनी यापूर्वी सोनी मराठी वाहिनीवर कोण होणार करोडपती या कार्यक्रमात सहभाग नवी दिल्ली येथील साहित्य अकादमी आयोजित साहित्योत्सव या राष्ट्रीय साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून सहभाग अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उस्मानाबाद येथे निमंत्रित कवी म्हणून सहभाग अमळनेर येथे आयोजित पहिल्या अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाच्या आयोजनात महत्वपूर्ण जबाबदारी बेळगाव येथे आयोजित मराठी भाषा साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून सहभाग घेतला आहे तसेच उमेश काटे हे गेल्या पंचवीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी अनेक विषयांवर लिखाण केले आहे सध्या ते महाराष्ट्र साहित्य परिषदच्या कोषाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळत आहेत त्यांनी अमळनेर येथे झालेल्या सत्त्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलनात सूत्रसंचलन तसेच धुळे येथे झालेल्या अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलनातही सूत्रसंचलनाची जबाबदारी पार पाडली आहे पहिल्या अखिल भारतीय एल्गार मराठी गजल संमेलनाच्या आयोजनातही ते सहभागी होते या दोघांच्या कार्याची दखल घेत प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी त्यांच्यावर जिल्हास्तरीय कार्याची जबाबदारी दिली आहे त्यांच्या निवडीबद्दल मराठी वाङ्मय मंडळ पूज्य साने गुरुजी मोफत वाचनालय व वा ग्रंथालय शिवशाही फाउंडेशन गुरुजी शैक्षणिक विचारमंच मसापो अंबणेर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा